नमस्कार मित्रांनो, मी प्राजक्ता योगा विथ प्राजक्ता चॅनल मध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच जणांचे असे मेसेजेस होते की आम्हाला कुठेही कधीही करता येईल असे इफेक्टिव्ह वेट लॉस एक्सरसाइज दाखवा आणि स्पेशली आमची अप्पर बॉडी फॅट खूप जास्त वाढलेली आहे, आमच्या हातावरची, दंडावरची, पाठीवरची चरबी खूप जास्त वाढलेली आहे, तर त्यासाठी काहीतरी इफेक्टिव्ह एक्सरसाइज दाखवा. तर आज मी तुम्हाला ओढणीच्या सहाऱ्याने काही एक्सरसाइज दाखवणार आहेत, खूप सोपे आणि खूप जास्त इफेक्टिव्ह एक्सरसाइज असणार आहेत. तर चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच एक्सरसाइजला सुरुवात करूयात. तुमच्या आवडीच्या कलरची ओढणी घ्यायची आणि त्याला अशी 4 फोल्ड करायची. आता पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे आपलं डायजेशन खूप जास्त बिघडलेलं असतं, तर ते सुद्धा इम्प्रूव्ह होणार आहे ह्या क्रियेमुळे. आणि आपली पोटावरची, कमरेवरची, अप्पर बॉडीची फॅट कमी होण्यासाठी ह्या 3 क्रिया आपल्याला खूप जास्त फायदा देणार आहेत. तर आपण शंख प्रक्षालनचे 3 सेट करणार आहोत पहिले, ते पण ओढणीच्या आधाराने. तर दोन्ही पायामध्ये 1 फुटाचं अंतर ठेवायचंय आणि दोन्ही हाताने अशी ओढणी पकडायची, श्वास घेत दोन्ही हात असे वर घ्यायचे आणि असं चौड्यावर यायचे. Inhale up, exhale down. कमीत कमी 10-10 चे 4 किंवा 5 रिपिटेशन करायचे. ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे, ज्यांचे थाईज सुद्धा खूप जास्त वाढलेले आहेत, त्यांना सुद्धा ह्या क्रिया खूप जास्त इफेक्ट देणार आहेत. आता पुढची जी क्रिया करणार आहोत ते तिर्यक ताडासन आपण करणार आहोत. आणि दोन्ही पाय असे मॅट एवढे स्प्रेड करायचे, पायाचे पंजे हलकेसे आतल्या साईडला टर्न करायचे, श्वास घेत दोन्ही हात असे वर घ्यायचे आणि श्वास सोडत असं खाली जायचंय. जेवढं तुम्हाला खाली झुकता येईल तेवढं खाली झुकायचंय, परत वर यायचंय, परत श्वास सोडत opposite side, exhale down, inhale up. Slow किंवा फास्ट तुमच्या कपॅसिटी नुसार करा. 5-5 चे 5 किंवा 10-10 चे 4 रिपिटेशन तुम्ही इझिली करू शकता. जेव्हा आपण ओढणीच्या सहाऱ्याने करतो तेव्हा आपल्याला असं खाली झुकायला खूप जास्त इझी होतं. आता पायाची पोझिशन तीच ठेवायची. तर आपण कटी चक्रासन करणार आहोत. तर दोन्ही हात असे चेस्ट समोर आणि श्वास सोडत कमरेतनं जास्तीत जास्त मागे ट्विस्ट करायचंय. Centre, twist, centre, left side, centre, right side, left, centre, right, left, centre. आसन आपण करणार आहोत ते आहे ऊर्ध्व हस्तासन आणि उत्तानासन, ते पण ओढणीच्या आधाराने करणार आहोत. बघूयात कसं करायचंय. पायामध्ये परत 1 फुटाचं अंतर ठेवायचंय, श्वास घेत दोन्ही हात वर आणि श्वास सोडत बॅक बेंड करायचंय. Exhale down, inhale up, exhale down. पाय गुडघ्यामधनं सरळ ठेवायचा प्रयत्न करायचा आहे आणि जास्तीत जास्त बॅक बेंड करायचा प्रयत्न करायचा आहे.
हार्ट पेशंट, बीपी पेशंट यांनी या क्रिया अतिशय सावकाश आणि सावधानपूर्वक करायचे. स्वस्थ लोकांनी स्लो किंवा फास्ट त्यांच्या कपॅसिटीनुसार करायचे. आता आजच्या आपल्या अभ्यासामधली सगळ्यात शेवटची जी क्रिया आहे ती म्हणजे उभ्याने आपण नौकासनाचा अभ्यास करणार आहोत. त्यामुळे अप्पर बॉडी आणि पोटावरची स्पेशली चरबी कमी होण्यासाठी आपल्याला फायदा होणार आहे. पायाची पोझिशन तीच ठेवायची, श्वास घेत दोन्ही हात वर आणि श्वास सोडत या पद्धतीने हलकसं खाली जाताना पोट आत घ्यायचंय, पाय गुडघ्यामधून सरळ ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. And relax.
तर मित्रांनो, इथेच आजचा आपला अभ्यास समाप्त झालेला आहे. याची तुम्ही रेग्युलर प्रॅक्टिस करा. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला रेग्युलर वॉच करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.